नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आत्ता दोन दिवसापूर्वीच आपली भोगी आणि संक्रांत आलेली, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. सर्वात आधी संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा सर्व यूट्यूब फॅमिलीला आणि तुम्हा सर्वांना सुद्धा. तर आता मी चाललेले आहे मार्केटमध्ये, कारण आता पनवेलमध्ये रायगड मार्केट रविवारचं बंद असतं, त्यामुळे मी भाजी आजच आणून आणून ठेवणार आहे. कारण त्या दिवशी सोमवारी भाजी आणून भोगी बनवायची म्हटलं म्हणजे जास्त वेळ वगैरे लागतो, त्याच्यामुळे मी आता चाललेले आहे शनिवारी भाजी आणण्यासाठी. तर ते काय काय भाजी आणणार आहे, वाण काय आणणार आहे आणि ते सगळं वाणाचं सामान वगैरे तुम्हाला मी दाखवते आणि कसं घ्यायचं आणि भोगीची पूर्वतयारीसुद्धा काय करून ठेवायची, म्हणजे आपण पटकन भोगी बनवू शकू किंवा असं आपली काही गडबड होणार नाही. तर तुम्हाला मी दाखवते, तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज, मी आता मार्केटमध्ये जाऊन आलेले आहे. तिथे एवढी गर्दी होती की मला ते शूट करणं एवढं शक्य झालं नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला आता घरी आलेले आहे आणि मी काय काय घेऊन आलेले आहे ते दाखवते. पहिली तरी मी फुलं घेऊन आलेले आहे. खूप महाग अशी पण फुलं नव्हती, पण इकडे दुसरीकडे मार्केटला जास्त महाग भेटतात, त्याच्यामुळे मी ही फुलं घेऊन आलेले आहे. आणि आपल्याला नारळसुद्धा लागणार आहे, ते मी नारळ आणलेले आहेत. ही विड्याची पानं आहेत आणि ती शे शेंगा आहेत, शेंगा लागणार आहे. आणि हे आपल्याला ते वाण बनवण्यासाठी हुरड्याची कणसं आहेत, हुरडा कोणी म्हणतं, कोणी ज्वारीची कणसं असं म्हणतं. तर हे बघा, आणि हे ऊसाचं एक कानकं, एक एक कानकं दहा रुपयाचं एक आहे. गावाकडे बघा आपण की किती असतात आपल्याकडे, पण हे विलाज नाही आहे, इथे घ्यावंच लागतं, त्याच्यामुळे मी घेऊन आलेले आहे. हे आहे असं वाणाचं किंवा पूजेचं सामान. आता मी भाजी काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. हे बघा, शेवग्याच्या शेंगा महत्त्वाच्या आहेत आणि त्या लागतातच. अजून प्रत्येक वेगवेगळी भाजी असं करून आणतो, त्याच्यामुळे बघा हे शेंगा घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वस्त होती, दहाला एक पेंडी होती म्हणून दोन पेंड्या आणलेल्या आहेत. मार्केटमध्ये पण तशाच होत्या. पण ही आणलेली आहे मिरची, मिरची लागतेच आपल्याला. गवार काय आपण ह्या भोगीमध्ये घालणार नाही आहे, पण भाजीसाठी मी गवारी घेऊन आलेले आहे. आणि मस्त असे छान टोमॅटो भेटलेले आहेत मला, बघू शकता मोठे. मी थोडीशी कच्ची आणते कारण आठवडाभरी खराब व्हायला नको म्हणून, नाहीतर काय होतं की थोडेसे आपण जास्त पिकलेले आणले की मग ते असे बिलबिलल्यासारखे होतात, ते मला आवडत नाही. हे बघा, पालक आणलेला आहे मस्त असं.
आणि मटरच्या शेंगा आपल्याला वाणाला सुद्धा लागतात आणि भोगीमध्ये सुद्धा टाकायला लागतात, त्याच्यामुळे मटर जास्त आणलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्याशिवाय भोगी पूर्ण होऊच शकत नाहीये. ही आहेत आपली वांगी, मस्त काटेरी अशी वांगी, पन्नास रुपयाला अर्धा होती, शंभर रुपये किलो वांगी होती, ते घेऊन आले. आणि इकडे गाजर आहे आणि ही आमटीची भाजी आहे. तुम्ही ह्या भाजीला काय म्हणताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आमटीची बोलते. हे लिंब आहेत, कारले आहेत आणि हे आहेत हरभऱ्याचे हे बोंड किंवा दाणे म्हणू शकतो तुम्ही. हे वाणासाठी सुद्धा लागतात आणि भोगीमध्ये सुद्धा घालावे लागतात, त्याच्यासाठी हे आहेत. महाग होते म्हणून पाव किलोच आणलेले आहेत, बस होते तेवढे. हे आहेत घेवड्याच्या शेंगा, ह्याचा सुद्धा खूप मान आहे. आणि हे बघा, हे लिंब आहेत, वीस रुपयाला चार लिंब घेऊन आलेले आहे. तर एवढी सगळी भाजी याच्यामध्ये आता कडधान्याची कमी आहे, कडधान्य लागणार आहेत. मटकी तुम्ही सुका वाटाणा भिजवून आदल्या दिवशी भिजत ठेवायचं आहे आणि म्हणजे आज रात्री जर तुम्ही शनिवारी भिजत घातला तर रविवारी तर त्याला मोड येतील, म्हणजे सोमवारी आपल्याला पटकन ते भाजीमध्ये टाकता येईल आणि रबरबीत छान अशी भोगी आपली तयार होईल. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी सगळं एकाच ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, आणि हे सगळं तुम्हाला कसं वाटलं माझी भाजी, तर तुम्ही कुठून आणली भाजी किंवा काय करता, गाव गावाला कसं असतं, गावाला पण भाजी शेतात असतात, वांगी वगैरे घेतात, सगळं हुरड्याचं वगैरे सामान सगळं शेतामध्ये भेटतं. तुम्हाला हा माझा भाजीचा ब्लॉग कसा वाटला सांगा. ब्लॉग फक्त कंटिन्यू करा. तर गाईज आता बघा, मी ह्या शेंगा घेतलेल्या आहेत, म्हणजे मटार आहे, घेवड्याच्या शेंगा आहेत आणि हरभऱ्याचे आहेत. हे काय करायचे आपण संक्रांतीची म्हणजे भोगीची पूर्वतयारी म्हणजेच ह्या काय करायचे, तर पूर्वतयारी म्हणजे काय करायचं, हे निवडून ठेवायचं, मटकीला मोड आणून ठेवायचे, सगळं असं. म्हणजे वांगी आणि शेवग्याच्या शेंगा हे तुम्ही भोगी करायच्या आधी एक दहा मिनटं चिरून घ्यायचे. तर ते आधी काय त्याची तयारी करायची गरज नाही आहे, फक्त आपण कडधान्य व्यवस्थित भिजवून घ्यायचे. त्याला मोड नाही आले तरी चालतील, पण मटकीला मोड आणायचे, मोड आलेली मटकी छान लागते. आणि बाकीचे हे असं शेंगाचं वगैरे नीट करून निवडून ठेवायचे, म्हणजे आपल्या हाताखाली पटकन येते. कोथिंबीर चिरून ठेवायची एका डब्यामध्ये, स सगळं असं व्यवस्थित. मसाला काय आपण सकाळचंच करू शकतो, पण ह्या कसं हे करून करायचं म्हटलं की आपल्याला खूप उशीर होतो, त्याच्यामुळे चला मी तुम्हाला दाखवते भोगीची पूर्वतयारी.
हे बघा मित्रांनो, मी सगळं अशी मस्त अशी तयारी करून घेतली आधी. कालच मी हे शेंगाचं वगैरे सोलून ठेवले आहेत. आता वांगी चिरून घेतली, मटकी वगैरे आणि हे घेत टमॅटो घेतले आहेत, बोरं, गाजर असं घेतलेले आहेत. आठ नऊ प्रकार आपण करायचे भाज्यांचे. तुम्ही अजूनही भाज्या घालू शकता, कमीसुद्धा करू शकता, असं काही टोमॅटो वगैरे. चला आपण बघूया. आता मी इथे कढईमध्ये मसाला भाजून घेतलेले आहे आणि टमॅटो टाकले. इकडे वांग्यामध्ये व्यवस्थित असा मसाला भरून घेतलेला आहे. मी सगळे मसाले, सुके मसाले वगैरे ह्यातच टाकलेले आहेत आणि हा मी मसाला करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला पटापटा हे करते की मी सगळ्या भाज्या टाकून वांगी थोडीशी आधी आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि नंतर या दुसऱ्या भाज्या टाकायच्या आहेत, कारण आपल्याला वांगी शिजायला थोडासा वेळ लागतो त्याच्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने वरून तीळ मी टाकलेले आहेत आणि मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचीसुद्धा भोगीचं मला फोटो शेअर करा कमेंटमध्ये. Bye, thank you.